त्यांनी मुलांचा एवढा सांभाळ केला, एवढा सांभाळ केला की मुलांसाठी त्यांनी दुसरं लग्न सुद्धा नाही केलं, कारण छोटे छोटे मुलं होते. सालदारकी करत होता, आयुष्यभर कामाला कष्ट केले, दुसऱ्याकडे सालदारकी भरली आणि आपल्या मुलाबाळांचा संसार त्या ठिकाणी त्यांनी थाटला. त्याला गावातले लोक म्हणायचे, अरे बाबा जीव भाऊ, अरे लग्न करून घे रे, अरे तुझे तुझी अजून वय नाही रे, त्यांनाही आई मिळून जाईल, तूही लग्न करून घे. त्यावेळेस तो म्हणतो की मला लग्न नाही करायचं, माझ्या मुलांचा सांभाळ मला त्या ठिकाणी करायचा आहे. त्यांनी आयुष्यभर कामाला कष्ट केलं, एवढा राब राब राबला, एवढा राब राब राबला, दिवसाही काम करायचा, रात्रीही काम करायचा, रात्रपाळी मालकाकडून डबल त्या ठिकाणी पगार घ्यायचा, रात्र दिवस कामाला कष्ट केलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाचं कार केलं आणि आपल्या मुलांच्या त्या ठिकाणी सांभाळ केला. माझ्या बाप्पा हो, एवढा राब राब राबला, एवढा मुलांना शिकवलं, चौघा मुलांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे पदवीधर शिकवलं, शिकवल्यानंतर त्यांना नोकरी लावलं, नोकरी लावल्यानंतर त्यांचं लग्न केलं, लग्न सर्व त्याचं आबादानीमध्ये पूर्ण प्रपंच त्याच्या आबादानीमध्ये आला. आणि आल्यानंतर मायबापांनो तुम्हाला सांगतो, आणि मी काय सांगावं, तुम्ही सर्व प्रपंचिक आहेत, माझ्यापेक्षा जास्त अनुभव प्रपंचामधला तुम्हाला आहे, की त्या ठिकाणी एका घरात चार सुना आल्या आणि एका घरात चार सुना आल्या, किती दिवस टिकतील हो? तर पूर्वीचा काळ गेला. माझ्या माता भगिनी या ठिकाणी बाबा आजी बाबा सर्व बसलेले आहेत की दोन दोन पिढ्यापर्यंत कधी वेगळे निघत नव्हते, परंतु आताचा काळ लग्न झालं की एका महिन्यात त्या ठिकाणी संसार वेगवेगळा होतो. त्याचप्रमाणे त्याच्या त्याच्या घरामध्ये सुद्धा तेच चाललं. चौघ मुलं होते, त्यांच्या घरामध्ये भांडणं होत चालल्या, चौघ दिराणी जेठाणींचं जमत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी असा विचार केला की आता आपण कुठंतरी यांचं त्या ठिकाणी विभागणी केली पाहिजे. त्यावेळेस त्यांनी गावातला पोलीस पाटील, सरपंच वगैरे सर्व बोलवले आणि बोलवल्यानंतर त्या चौघ मुलांची विभागणी केली, चौघांची वाटा हिस्से केली. आणि त्या ठिकाणी महाराज वाटा हिस्सा पाडताना त्यांनी काय केलं, चौघ मुलांना समान त्या ठिकाणी सर्व प्रॉपर्टी देऊन टाकली. चौघ मुलांना संपूर्ण प्रॉपर्टी, संपूर्ण इस्टेट त्या ठिकाणी चौघ मुलांच्या नावाने करून दिली, चौघांची विभागणी करून दिली. परंतु म्हाताऱ्यासाठी त्यांनी काहीच ठेवलं नाही. सांगेल माय बाप्पा तुम्हाला, म्हाताऱ्यासाठी काहीच ठेवलं नाही. आणि त्यावेळेस ते पोलीस पाटील सरपंच गावातले विचार करतात की आता आपण तर सर्व प्रॉपर्टी यांना देऊन टाकली, आता म्हाताऱ्याला वागणार कोण? त्यावेळेस ते चौघा मुलं म्हणतात की आम्ही आमच्या वडिलांना वागण्याची समर्थ आहोत, आमच्या आता विभागणी झाली, प्रॉपर्टी वाटली गेली, आता वेगळं करण्याची काही गरज नाही, आम्ही आमच्या वडिलांना वागून घेऊ. मग त्यावेळेस ते पोलीस पोलीस पाटील सरपंच असे विचार करतात की वर्षाला किती महिने येतात हो? बोलत चला, म्हणजे आपलं कीर्तन चालतं बोलता होईल. बारा महिने येतात. तीन तीन महिने तिघा चौघा मुलांकडे वाटणी करून टाकली. काय केलं? तीन चौक बारा. चौघा मुलांकडे तीन तीन महिने, तीन महिने एका एक नंबरच्या, दोन नंबरच्या तीन महिने, तीन नंबरच्या तीन महिने, चार नंबरच्या तीन महिने, असे तीन चौक बारा महिने त्या ठिकाणी म्हाताऱ्याची वाटणी केली गेली. परंतु झालं काय माझ्या बापा, काही दिवसानंतर जी मोठी सून होती तिचे मोठ तिचे मुलं मोठे झाले. त्यावेळेस ती लहान लहान तिच्या दिराणी जेठाण्यांना सांगते, अहो म्हणले की माझ्या आता माझ्याकडनं होत नाही, कारण का मुलांचा डबा करावा लागतो, त्यांना शाळेत पोहोचावं लागतं आणि तेही कामाला जातात, मी एकटी घरात ते माझ्याकडनं होत नाही. त्यावेळेस ते दोन तीन जे सुना असतात ते म्हणतात ठीक आहे आम्ही वागून घेऊ. त्यावेळेस आपलं कीर्तन आता वेळ जास्त झाले म्हणून धावतं सांगतो की जसं मोठी मोठी सून करते तर त्यानंतर दोन नंबर सून करते, त्यानंतर तीन नंबर सून करते आणि शेवटी उरलेले असते चार नंबरची सून, म्हणजे सर्वात लहान सून. लहान सून धार्मिक असते, जी कीर्तन प्रवचन ऐकते, म्हणून ती आपल्या सासऱ्याच्या सांभाळ चांगल्या प्रकारे करत असते. वास्तविक तिच्याकडे एकटीकडे वास्तविक जी प्रॉपर्टी आहे, जी इस्टेट आहे, ती समान प्रकारे वाटलेली असते. परंतु लहान सून एक धार्मिक असते, ती काही दिवस आपल्या सासऱ्याला चांगल्या प्रकारची वागते, आपल्या वडिलांसारखं वागते. परंतु होतं असं मायबापांनो, काही दिवसानंतर तिच्या घरी तिची आई येते. काय? तिच्या घरी तिची आई येते आणि ज्या वेळेस ती आई सर्व पाहते आणि पाहिल्यानंतर आई सांगते आहे का ग म्हणले, अगं तुमची प्रॉपर्टी जी इस्टेट होती तुमची समान सर्व वाटणी केली, तुला काही बिगाभर चार्जभर जास्त दिलं आहे का? म्हणले नाही. अगं म्हणले मग तू का वागते, बाकीच्यांनी काही हे केलं नाही का, तू काही एकटीने ठेका घेतलेला आहे का? त्यावेळेस ती तिची आई तिच्या कान भरते माझ्या बाप्पांनो. आणि होतं काय, त्यावेळेस ती सून सुद्धा त्या ठिकाणी स्टॉप होते. आणि संध्याकाळी जो तो जेव्हा तिच्या पतिराजा ज्यावेळेस कामावून येतो, तिला नेहमी सवय असते, कारण ती धार्मिक असते, ती नेहमी तिला सवय असते, रोज ती करते काय, ज्यावेळेस पतिराजा घरी येतो त्यावेळेस ती गल्लास भरून पाणी त्या ठिकाणी आपल्या पतिराजाला देते. परंतु त्या दिवशी तिने गल्लासभर पाणी सुद्धा दिलं नाही. त्या दिवशी पाणी दिलं नाही. ती किचन मध्ये गेली आणि किचन मध्ये गेल्यानंतर इकडचं भांड तिकडं आणि तिकडचं भांड, मला आजपर्यंत समजलं नाही की माता भगिनी संताप मध्ये आल्यानंतर भांडणांवर का संताप करतात.
याचे काही आहे का शास्त्र? भांड्यांवरच का संताप करतात? पहा तुम्ही बऱ्याच माता भगिनी संतापमध्ये आल्या की भांड्यांवर संताप करतात. त्याचप्रमाणे ती माता भगिनी त्या ठिकाणी इकडचं भांडं इकडं, तिकडचं भांडं इकडं असं फेकू लागली. आणि फेकल्यानंतर ती, त्या तिच्या पत्र्याच्या लक्षात आलं की आपल्या घरात आज काहीतरी झालेलं आहे. त्यावेळेस ती आपल्या पत्नीला बोलवतो आणि त्यावेळेस आपल्या पत्नीला विचारतो, अगं झालं तरी काय, मला सांग समजावून. त्यावेळेस महाराज जो बाप असतो ना, तो बाप त्या भिंतीच्या पलीकडे उभा असतो. ऐका माय बाप्पा हो, जीवनामध्ये ते उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ठेवा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपण आयुष्यामध्ये कुठं चुकतोय. तो बाप भिंतीच्या पलीकडे उभा असतो आणि भिंतीच्या पलीकडून ऐकत असतो की यांच्यामध्ये काहीतरी झालेलं आहे भांडणं. त्यावेळेस ती त्या आपल्या पतीला सांगते, म्हणले ऐका. तो म्हणला आजपर्यंत ऐकतच येतोय. म्हणले ऐका, जर तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्याकडे नांदावी तर तुमच्या बापाला कुठंतरी तुम्ही नेऊन ठेवा, नाही तर मी आज माझी आई आलेली आहे, माझी बॅग भरते आणि माझ्या माहेरी निघून जाते. त्यावेळेस तो म्हणतो, अगं असं करते काय? अगं ऐक, असं बोलू नको ग. अगं माझ्या बापाला कोण आहे ग? माझ्या बापाला मुलगी नाही हो. माझ्या बापाला आता जे तीन मुलं होते ते सुद्धा आज वागायला तयार नाही. माता भगिनींनो, त्यावेळेस आपल्याला मुलगीची जीवनामध्ये आठवण येते की आपल्या पोटी एक तरी कन्या असली पाहिजे. त्यावेळेस आपल्याला मुलीची आठवण येते. ज्यावेळेस मुलगा असा प्रश्न करतो ना, त्यावेळेस सून आणि त्या त्याच्या सून आणि त्याचा मुलगा त्यांच्यामध्ये चर्चा चालू होती की म्हणले मला काही माहित नाही, मी आता म्हाताऱ्याला वागणार नाही, आपण समान वाटणी केलेली आहे, आपल्याला काही दोन चार बिघे जास्त दिलेली नाही. अरे एवढी प्रॉपर्टी कमवली ती कमी आहे का? अरे ज्या बापाने हाडाचं काडं केलं, रक्ताचं पाणी केलं, आयुष्यभर राब राब राबला, त्यांनी दुसरं लग्न करण्याच्या मनात विचार नाही केला, तरी तुम्ही म्हणताय की त्यांनी आपल्यासाठी जास्ती प्रॉपर्टी केली आहे का? त्या दोघांमध्ये संवाद चालू पती पत्नीमध्ये. तो बाप भिंतीच्या पलीकडून ऐकतोय. त्यावेळेस ती पत्नी म्हणते, आता तुम्हाला एकच काहीतरी डिसिजन घ्यावा लागेल, एक तर मी या घरात राहील तर तुमचा बाप या घरात राहील. त्यावेळेस त्या मुलगाने काय उत्तर दिलं पाहिजे हो? काय उत्तर दिलं पाहिजे? त्या बापा त्या बाप तो बाप भिंतीच्या पलीकडून ऐकत असतो, तो मुलगा उत्तर देतो, माझ्या बापांनो काय उत्तर देतो तो मुलगा? त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, अगं माझ्या बाप आज नाही उद्या भस्मात जाणार आहे, तुझ्यासोबत आयुष्यभर संसार मला करायचा आहे, मी तुला सोडू शकत नाही. असा प्रश्न, असं उत्तर ज्यावेळेस त्या बापाच्या कानावर गेलं असेल, त्या बापाला स्वर्गात गेल्यासारखं वाटेल का हो? नाही माय बापांनो.
काय वाटत असेल त्या बाप बापाच्या मनावर? ज्यावेळेस तो बाप ज्यावेळेस तो मुलगा म्हणतो की माझा बाप आज नाही उद्या मसणात जाणार आहे, तुझ्यासोबत आयुष्यभर संसार करायचा आहे. अरे यांच्यासाठी मी हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं, आयुष्यभर लग्न नाही केलं, आयुष्यभर राब राब राबलो, दुसऱ्याकडे सालदारकी भरली, आणि आज तो मुलगा म्हणतोय की माझा बाप आज ना उद्या मसणात जाणार आहे, तुझ्यासोबत आयुष्यभर संसार केला करायचा आहे. जी उद्याची आली तिच्यासोबत म्हणतोय. काय वाटत असेल त्या बापाला, किती वेदना झाल्या असतील. महाराज तो बाप रात्रभर रडला हो, रात्रभर झोपला नाही, रात्रभर रडला खोलीमध्ये जाऊन. सकाळ होते, सकाळ झाल्यानंतर ते मुल तो मुलगा उठतो, ती सूनही उठते आणि त्यावेळेस ती सून त्याला आठवण करून देते, मी तुम्हाला रात्री काय सांगितलं तुमच्या लक्षात आहे ना? काय सांगितलं मी तुम्हाला रात्री? एक तर तुमचा बाप घरात राहिला तर मी राहिला तर मी माझ्या मायाने निघून जाईल. त्यावेळेस तो म्हणतो तू काही टेन्शन घेऊ नको, मी बोलतो माझ्या बाबांशी. त्यावेळेस तो दात घासत घासत बाहेर जातो आणि आपल्या बापांना सांगतो, दादांना सांगतो, दादा अहो माझ्या संसारामध्ये व्यत्यय येतोय हो तुमच्यामुळं, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही कुठेतरी चाललं जा, एखाद्या धरणगावची संस्था असेल, एरंडोलची संस्था असेल, कुठेतरी पंढरपूरला निघून जा, कुठेतरी आळंदीला चाललं जा, कुठेतरी वृद्धाश्रममध्ये चाललं जा बाबा. कारण का माझ्या संसार सुखरूपणे चाललाय, माझ्या संसारामध्ये व्यत्यय येत आहे, तुम्ही एक काम करा, कुठेतरी निघून जा. काय वाटेल त्या बापाच्या मनाला? काय काय वेदना होतील त्या बापाच्या मनाला? मला तो बाप म्हणतो, अरे बाळा, अरे मला या जगात तुमच्याशिवाय कोण आहे तरी कोण रे? अरे माझ्या तिघ मुलांनी असं केलं, तू तरी आता करू नको रे. अरे या जगात मला कोणीच नाही रे तुझ्याशिवाय, असं करू नको रे बाळा, असं करू नको रे. त्यावेळेस तो बाप विनंती करू लागला, अरे मी जाणार कुठं? अरे मला लोक सांगायचे कीर्तनाला चला, पंढरपूरला चला, मी कधी पंढरपूरला गेलो नाही रे, कधी कीर्तनात गेलो नाही, आयुष्यभर फक्त राब राब राबलो मी तुमच्यासाठी, आणि तू आज सांगतोय की पंढरपूरला निघून जा, आळंदीला निघून जा. अरे त्यावेळेस जर निघून गेलो असतो ना तर आज माझ्यावर हा दिवस आला नसता. तो बाप रडतो महाराज, आकांत करतो की माझं कसं होईल आता. त्यावेळेस तो मुलगा घरात जातो आणि एक कोरं वस्त्र कपाटीतून काढतो आणि कोरं वस्त्र कपाटीतून काढल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या बापाला सांगतो, कारण त्याचा बाप त्या ठिकाणी फक्त अंडर पॅन्टीवर बाहेर बसलेला असतो की गावातून माझा बाप जाईल आणि माझी लाज जाईल. त्यावेळेला आपल्या बापाला सांगतो, हे धोतर घ्या, हे कपडे घ्या आणि निघून जा कुठेतरी. तो बाप त्या ठिकाणी आकांत करतो, परंतु मुलगा म्हणतो नाही बाबा, आता नाही जमणार माझ्याकडनं. त्यावेळेस तो बाप म्हणतो ठीक आहे बेटा, ते धोतर घेतो आणि धोतर घेतल्यानंतर एका धोतराचे दोन भागा करतो. काय? एका धोतराचे दोन भागा करतो. एक भांग आपल्या कमरेला लावतो आणि एक भांग आपल्या मुलाच्या तोंडावर फेकून मारतो आणि मुलाला सांगतो, म्हणले पाय लक्षात ठेव, अरे मला चार पुत्र होते, चार पुत्र, चार पुत्रांपैकी तुम्ही एकाने तरी मला वस्त्र दिलं, तुला एकोणतीसच्या एक आहे बेटा. काय तुला एकोणतीसच्या एक आहे, भविष्यात तुला तो ते सुद्धा देणार नाही. म्हणून या बापाच्या हातापासून हे अर्ध वस्त्र सामान मुलाच्या तोंडावर फेकतो आणि निघून जातो. माय बापांनो, विचार करा माय बापांनो. म्हणून मी प्रत्येकाला हात जोडून पाया पडून विनंती सांगतो, बापा संसार प्रपंच करा. मी कधी कोणाला सांगत नाही की संसार सोडून द्या, प्रपंच सोडून द्या, परंतु संसार प्रपंच करत असताना परमार्थाकडे सुद्धा ओढा, कारण काय गते होते आपल्या लक्षात आलं असेल. विठ्ठल विठ्ठल.